नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ शहरामध्ये नगरपंचायतच्या हद्दीत आपण एक two B H K flat घेऊन आलो. वन बी एच केच्या किमतीमध्ये आपल्याला two B H K flat मिळणार आहे. आधी बघूया आपला फ्लॅट कसा आहे. आपण एंट्री केली आहे फ्लॅटमध्ये. आपण आजूबाजूला जर पूर्ण बघितलं तर ग्राउंड फ्लोअरलाच आपला फ्लॅट असल्यामुळे बाकी आपल्याला कोणतंच टेन्शन नाही आहे. चांगली स्पेस आपल्याला दिसते लॉबी एरियामध्ये पण. समोरच्या बाजूला आपल्याला जिना पण दिसतोय. इकडच्या बाजूला बघितलं तर आपला ओपन पार्किंग एरिया आहे. चांगली स्पेस आपल्याला इकडे मिळून जाते. पाण्यासाठी विहीर पण आपल्याला आहे. तर आपण आपला फ्लॅट कसा आहे ते बघतोय. आपण एंट्री केली आहे. इथे आपल्याला दिसेल पहिला आपला हॉल आहे, दिसतोय आपल्याला. व्हेंटिलेशनसाठी खिडकी पण आहे दिसतेय. ह्या बाजूला आपला टीव्ही युनिटचा पॉइंट आहे, जिथे आपण टीव्हीचं युनिट ठेवू शकतो. तिथून आता आपण पुढे जाऊया. आपल्याला दिसेल आपण पुढे आलो की आपल्याला जे लागतं ते आपलं किचन. एल शेप किचनचा प्लॅटफॉर्म दिसतोय आपल्याला. चांगली स्पेस आहे किचनला. आणि तसंच ह्या बाजूला इकडे आपलं वॉश बेसिंग आपल्याला समोर दिसतंय. समोर आपलं बाथरूम आहे. आपल्याला आतमध्ये गिझर पॉइंट दिलेलाच आहे. या बाजूला बघितलं तर इंडियन टॉयलेट आपला इथे आहे. तर आपण बघतोय किचन पण चांगलं स्पेशियस आहे. या बाजूला आपल्याला समोर बघितलं तर ॲक्वागार्डचा पॉइंट आहे. वरती सामान ठेवायला लॉक दिलेला आहे आणि आपलं तिथे इन्व्हर्टरचा पॉइंट पण लॉकच्या वरती आहेच. तिथून पुढे आलं की आपल्याला जी लागते ती किचनच्याच बाजूला इकडे ड्राय बाल्कनी आहे. तिथे पण एक चांगली स्पेस आपल्याला मिळून जाते, जिथे आपण आपलं वॉशिंग मशीन पण ठेवू शकतो.
तर आपण किचन बघितलंय, आता आपण आपले बेडरूम्स कसे आहेत ते बघूया. तर ह्या बाजूला आधी पहिली आपली बेडरूम लागते, दिसते आपल्याला. व्यवस्थित स्पेस आहे या बेडरूम मध्ये पण आपल्याला दिसतोय. सामान ठेवायला वरती लॉफ्ट दिलेलाच आहे. तर पहिली बेडरूम बघितली आहे आपण, आता दुसरी बेडरूम बघूया कशी आहे ती. दुसरी बेडरूम दिसते आपल्याला, पूर्ण चांगली स्पेस आहे. व्हेंटिलेशनला पण मोठी खिडकी आपल्याला दिलेली आहे. ह्या बाजूला आपला एसी पॉइंट आहे आणि इकडे आपला हा मास्टर बेड असल्यामुळे आपल्याला वेस्टर्न टॉयलेट इथे मिळून जातो. आतमध्ये आपल्याला एक वॉश बेसिन दिसतंय, तसंच गीझर पॉइंट पण आतमध्ये आहे. तर कुडाळ शहर नगरपंचायत हद्दीतला आपला टू बी एच के flat आपण बघितला आहे. साधारण साडेसहाशे ते पावणे सातशे स्क्वेअर फूटचा आपला फ्लॅट आहे आणि ग्राउंड फ्लोअरला असल्यामुळे आपल्याला बाकी कोणतीच अडचण नाही आहे. इथे आपल्याला चोवीस तास पाण्याची सोय आहे, विहीर आहे स्वतंत्र, ओपन पार्किंग एरिया मिळतो. इथनं जर जवळची ठिकाणं जर म्हणायला गेलात तर कुडाळ शहर अगदी आपल्याला दोन किलोमीटरवर उपलब्ध आहे. तसंच कुडाळचं रेल्वे स्टेशन पण आपल्याला अगदी अडीच किलोमीटरवर आहे. पिंगुळीची बाजारपेठ पण इथून अगदी आपल्याला जवळ आहे, एक दीड किलोमीटरवरच बाजारपेठ पिंगुळीची मिळून जाते. कुडाळ वेंगुर्ला आपला जो मुख्य रस्ता आहे तो अगदी इथून दोनशे ते तीनशे मीटरवरच आहे. तर ह्या प्रॉपर्टीची व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शिवाय या प्रॉपर्टीची जी जागा मालकांना अपेक्षित किंमत आहे ती बावीस लाख पन्नास हजार आहे, थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आपली साईट व्हिजिट निश्चित बुक करा. धन्यवाद.